चंद्रपूर शहरात तरुणांच्या जीवाशी खेळ. चंद्रपूर शहरात अन्न व औषध प्रशासन व पोलीस प्रशासन व काही गुटखा माफिया तरुणांच्या जीवावर उदार झाल्याचे चित्र सध्या दिसत आहे. गुटख्यामुळे अनेक आजारांना निमंत्रण मिळतो व या सस्त्या शौकामुळे युवा पिढीचा कल या व्यसनाकडे वाढला आहे. त्यामुळे तरुणांचे आरोग्य धोक्यात येत आहे. शाळा महाविद्यालयाजवळ हा गुटखा सर्रासपणे विकला जात आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थी या व्यसनाचे आहारी जात आहेत. महाराष्ट्रात गुटखा बंदी कायदा कित्येक वर्षांपासून लागू असून ही बंदी फक्त चंद्रपूर शहरात नावापुरती दिसत आहे. चंद्रपूर शहरात सर्रासपणे गुटखा विक्री होताना आपल्याला दररोज दिसते. पण आश्चर्याची बाब अशी की शेकडो पोलीस अधिकारी शहरात असून खुल्या पद्धतीने होणारी गुटखा विक्री व व्यापाऱ्यांचे गोदाम प्रशासनाला कसे दिसत नाही? यावरून अन्न व औषध प्रशासन व पोलीस प्रशासन यांच्याकडे संशयाची सुई फिरताना दिसत आहे. चंद्रपूर जिल्हा तेलंगणा व छत्तीसगड सीमेलगत असून कोट्यावधी रुपयांचा गुटखा शहरात आणला जातो. याच सीमेवर चेकपोस्ट असताना हा गुटखा चंद्रपूर जिल्ह्यात कसा दाखल होतो, ही सुद्धा एक आश्चर्याची बाब आहे. शहरातल्या महाकाली कॉलरी, कपिलनगर व बाबूपेठ मराठा चौकमधले काही व्यापारी पोलीस प्रशासन व अन्न व औषध प्रशासन यांच्या संगनमताने युवा पिढीला उद्ध्वस्त करण्याचे काम करीत आहे. काही महिन्यांपूर्वी एका पत्रकाराने धाडस करून या व्यापाऱ्याची गाडी थांबवीत जनतेसमोर या गुटखा माफियांची पोलखोल केली होती. तरी पण हे व्यापारी बिंदासपणे आपला व्यवसाय पोलीस व अन्न औषध प्रशासनाला पार्टनर बनून आपले व्यवसाय करीत आहे. लाखो रुपयांची लाच प्रत्येक महिन्याला प्रशासनिक अधिकाऱ्यांना आम्ही देत असतो. त्यासाठी आम्हाला यांचे आश्रय लाभले असून आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही, असे या व्यापाऱ्यांचे आपल्या गुटखा विक्रेत्यांना म्हणणे आहे. तुम्ही पण बिनधास्तपणे आमचा माल विका, काही झाल्यास पुढची परिस्थिती सांभाळण्यास आम्ही सक्षम आहोत. खरंच या व्यापाऱ्यांचे गुटखा व्यवसायात एवढे प्रशासनाला लाच वाटप असेल का, असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. तरुणाच्या आरोग्याशी होणारा खेळ चंद्रपूर शहरात कधी थांबणार? या गुटखा किंगवर पोलीस प्रशासन व अन्न व औषध प्रशासन कारवाई करणार का, याकडे चंद्रपूर वासियांचे लक्ष लागले आहे.